नमस्कार, आता आपण आलेलो आहोत फुलसांगवी फाट्यावरती आणि फुलसांगवी फाट्यावरती 17 तारखेला जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलकांवरती निवडक 10 ते 12 लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. समाजाच्या नेमकं काय भूमिका आहेत, काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल, एक 17 तारखेचं जे आंदोलन झालं होतं आणि आंदोलनानंतर एक दिवस मध्ये जाऊ दिला आणि नंतर दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केलेले आहेत.
ज्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशन Chaklamba Police स्टेशनला 16 तारखेला निवेदन द्यायला गेलो तर त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं तर त्यांचं सांगण्यात आलं की बाबा शांततेत तुमचा रस्ता रोको करा. आम्ही त्यांना शब्द दिला किंवा आमच्याकडून कुठलीही समाजाला किंवा इतर बाहेरून गाड्या येणाऱ्याला कुठलाही त्रास होणार नाही आणि तुमच्या प्रशासनाला पण त्रास होणार नाही. तर तिथून निवेदन घेऊन आल्यावरती सकाळी आम्ही 17 तारखेला इथं फुलसांगवी फाट्यावरती रस्ता रोकोचं आमचे शिवाजी महाराजांचा प्रतिमा मांडून आम्ही महाराजांच्या प्रतिमेला हार घालून 1-2 मिनिटासाठी मनोगत व्यक्त केलं. आणि ज्या गाड्या अडविल्या किंवा काय झालं असेल तर पोलीस प्रशासन स्वतः गाड्या अडवलं होतं. आमचे जो मराठा समाज होता त्यांनी फक्त इथं शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार घालून त्यांचं हे केलं. आणि जे गुन्हे दाखल केलेत ते सरासर खोटे गुन्हे दाखल केले.
अच्छा, तर नेमकं किती लोकांवर गुन्हे दाखल झाले?
तर आमच्या 12 मराठा बांधवावर गुन्हे दाखल केलेत. आणि जे 2 कर्मचारी चकलांबेचे होते त्यांनी थोडा एक जातीवाद निर्माण केला इथं की ते इतर समाजाचे ओबीसीचे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांनी इथं आमच्या काही लोकांना शिवीगाळ केली जाताना आरेरावीची भाषा केली, तुमच्यावर गुन्हे दाखल करतो, असं करतो, बघून घेतो तुमच्यावर, असं हा समजा 17 तारखेचा प्रकार झालेला आहे.
सगळा 17 तारखेचा प्रकार झाला. आज जे चक्काजाम आंदोलन होतं आज फक्त 5 मिनिटांमध्येच आवरलेलं आहे. आज काय असा प्रकार झाला?
नाही, आज एक 5 मिनिटामध्ये आम्ही मनोगत व्यक्त करून आमचा जो येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या होत्या आम्ही 5 मिनिटामध्ये मोकळ्या केल्या. प्रशासन स्वतः हजर होतं आणि त्यांना सांगितलं पण आज पण गुन्हे करणार आहेत का, आता त्यांना तेच बोललो तर आज म्हणले आज काही नाही, आज शांततेत झालं. आणि त्या दिवशी पण शांततेतच होतं, तरी पण खोटे गुन्हे दाखल केले. आणि जे सध्या नमो मोदीचे काय ते भाजपचे जे सध्या बूथ कमिटी कुठं काय हजारोच्या संख्येने गावागावात घुसतायत ते लोक, त्यांना 144 लागू नाही आहे का? फक्त मराठा समाजालाच 140 44 गुन्हा लागू आहे का? हे त्यांना माझा एक प्रश्न आहे.
तर बघू शकतायत खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. जमावबंदी असताना मराठा एकत्र आले म्हणून गुन्हे दाखल केले, परंतु एकीकडे भारतीय जनता पार्टीचे नमो ॲप्लिकेशन ॲप डाउनलोड करण्यासाठी गावागावामध्ये बूथ कमिटी नेमण्यासाठी गर्दी केली जाते, त्यांच्यावरती मात्र गुन्हे दाखल केले जात नाहीत. काय सांगाल एकंदरीत 17 तारखेला जे आंदोलन केलं होतं कशा पद्धतीने गुन्हे दाखल झालेत आणि यामध्ये असं पण बोललं जातं की काही लोक इथं उपस्थितच नव्हते, तर खरं काय नेमकं यात?
अगदी बरोबर आहे आपलं. अगदी मराठा समाजाने जो 17 तारखेला चक्काजाम आंदोलन केलं होतं ते अगदी शांततेत प्रशासनाच्या उपस्थित केलेलं आहे.
अगदी त्या ठिकाणी सुरुवातीपासून प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित होतं. मराठा समाज जे मध्ये चक्काजाम आंदोलन करतो त्या ठिकाणी फक्त मराठा समाजाने शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेला आहे शांततेत आणि 1-2 मिनटं, एक 5 मिनटं त्यांच्या फक्त भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि ह्या गाड्या वगैरे अडवायला सगळे इकून पोलीस होते, इकून पोलीस होते. मराठा समाजाने कोणत्याच त्या ठिकाणी उद्रेक केला नाही, जाळपोळ केली नाही, अगदी भांडणं सुद्धा नाही. तरी पण एवढं शांततेत लोकशाही मार्गाने हे चक्काजाम आंदोलन त्या ठिकाणी सुरू असताना सुरू होतं आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्यांनी ते शांततेत स्वीकारलं, कुणाला काही बोलले नाही, काही नाही. आणि त्याच्यानंतर डायरेक्टच त्यांनी कोणतीही अधिसूचना न देता डायरेक्ट त्यांनी एक मराठा समाजाच्या 10 ते 12 तरुणावर त्यांनी या ठिकाणी गुन्हे दाखल केले. माझं प्रशासनाला एक सांगणं आहे की लोकशाही मार्गाने ज्या लोकशाहीने आम्हाला अधिकार दिले त्या मार्गाने आम्ही आंदोलन करतो आणि तुम्ही सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सांगता की 144 लागू आहे आणि आम्ही ज्यावेळेस तुम्हाला निवेदन द्यायला गेलो त्यावेळेस तुम्ही सांगितलं नाही, नंतर बी सांगितलं नाही, डायरेक्ट गुन्हे दाखल झाल्यावर नोटीस घेऊन येता गावात आणि सांगता की तुमच्या गुन्हे दाखल झालेले 144 लागू आहे. हे फक्त मराठा समाजासाठीच आहे का, असा माझा सरकारला प्रश्न आहे. कारण हे आसपासच्या गावात BJPचे कार्यक्रम होतात, जिल्ह्यात बी होतात, ते नमोबूत नरेंद्र मोदीचं काहीतरी ते सुरू आहे, त्यात एक 200-300 हजारांनी लोक पब्लिक जमा होते. या लोकांसाठी 144 लागू होत नाही का? कायदा फक्त मराठा समाजासाठीच आहे का? हा माझा प्रश्न, हा माझा सकल मराठा समाजाचा प्रश्न सरकारला आहे. या ठिकाणी जे झालं ही गोष्ट निंदनीय आहे, कारण ह्या गोष्टीचा मराठा समाज विरोध करतो. ही गोष्ट निंदनीय आहे, ही गोष्टीचा मराठा समाज विरोध करतो. अशा गोष्टी जर होत असतील तर ही एक दडपशाही आहे, दडपशाही आहे, लोकशाहीसाठी हे घातक आहे. हे मराठा समाजाचा एक विषय आंदोलन आहे सोडून द्या, पण अशा जर गोष्टी घडत असेल तर लोकशाहीसाठी हे घातक आहे, असं माझं या ठिकाणी सांगणं आहे.
सलमान राव, 2 मिनिटं.
एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, काय सांगाल, कशा पद्धतीने दडपशाहीचा वापर केला जातोय, नेमकं काय कोण घडून आणतं हे सगळं?
हा पूर्णपणे मला तर वाटतंय शासनाचा हे आंदोलन दडपून टाकण्याचा विषय सध्या चालू आहे. पण जेवढं तुम्ही आंदोलन दडपून टाकण्याचा विषय बाहेर काढताल तेवढ्याच उग्र स्वरूपाने हा मराठा समाज बांधव पुन्हा एकदा एकोप्याने हे आंदोलनाला पुढची दिशा अगदी याच्यापेक्षा बेहतर करू शकतात, एवढी ताकद मराठ्यामध्ये आहे. ते शासनाला विनंती आहे या ठिकाणी, या अगदी शांततेत आंदोलन चालू असताना पण विनाकारण मराठा समाजाच्या बांधवावर विनाकारण या ठिकाणी 17 तारखेच्या आंदोलनामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत. कसलंही उग्र स्वरूप या ठिकाणी आंदोलनाला नव्हतं. अगदी पोलीस प्रशासनाच्या सहमतीने सर्वांच्या सहकार्याने अगदी शांततेत आंदोलन पार पडलं, तरीही मराठा समाज बांधवाच्या युवकावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. शासनाला एवढीच या ठिकाणी विनंती करतो की जर तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले तर याच्यापेक्षा हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं आम्ही या ठिकाणी करू, त्यांनी त्याची दखल घ्यावी.
तर आपण बघू शकताय कशा पद्धतीने फुलसांगवी फाटा या ठिकाणी जे 17 तारखेला आंदोलन झालं होतं त्या युवकांवरती खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि विशेष म्हणजे पोलीस कर्मचाऱ्याकडनं मराठा बांधवांना अर्वाच्य भाषेमध्ये बोललं गेलं, आरेतुरेची भाषा केली गेली, असं देखील समाजामधून आता प्रतिक्रिया येत आहेत. नमस्कार.